मैं प्रभाग क्रमांक बीस में आज उम्मीदवारी फॉर्म भरा हूँ. मेरे साथ अबू बकर सय्यद क में है और कुरेशा नूरुल हसन मुल्ला ये महिला मध्ये ओबीसी मध्ये है, सौ परवीन इनामदार ये महिला ओपन के अंदर है. ऐसे चार लोग को जो उम्मीदवारी मिल चुकी है, बी फॉर्म जोड़ा गया. मैं हमारे सभी पार्टी के वरिष्ठ नेतागण, पार्टी के सर्वेसर्वा अजीत दादा पवार साहब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य के, आदरणीय भरणे मामा कृषी मंत्री, अण्णा बनसोडे साहेब, शहराचे सर्व जे पदाधिकारी, आमचे महाराष्ट्रामध्ये सहकारी असणारे आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ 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 शिंदे साहेब, हे सर्व मिळून आम्ही महानगरपालिकेत जास्तीत जास्त कसा सीट येतील ते मी प्रयत्न करणार आहे व काही लोकांना सत्तेपासून रोखणार आहे ते समजा तुम्ही. फक्त आम आमचा विश्वास आहे, ज्या लोकांनी ज्या लोकांसाठी आम्ही आम्ही काम करणार आहे त्या लोकांच्या विश्वासावर आम्ही ना खरे उतरणार आहे, लोकांना साथ देणार आहे. सुखात दुःखात म्हणा, ना विकासाच्या माध्यमातून, महापालिकेच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून जे पण फंड असेल ते मी वरिष्ठ मंडळ, नेते मंडळाकडून आम्ही आणणार आहे. हद्दवाढ भागाचा मी विकास करण्याचा माझा उद्देश आहे, माझा मकसद आहे.
तुमची लढाई कोणत्या पक्षाबरोबर आहे?
बघू आता सध्याला तर काय चित्र चित्र स्पष्ट नाही झालं, सर्व उद्योगावर आहे, तर आता उद्या किंवा परवा सर्व चित्र क्लिअर होईल.
शौकत पठाण म्हणतात की एम आय एमचाच पॅनल प्रभाग वीस मधनं निवडून येणार आहे.
फारुख शाह
अच्छी बात है, कोशिश है उनकी, रहने दे तो. देखो, कोशिश सबकी रहती, लेकिन हमारा भरोसा पब्लिक के ऊपर है, मतदार के ऊपर है और मतदार को मालूम है कौन काम करने वाला है, कौन विकास करने वाला है, कौन सुख दुख में आने वाला है और किसकी पार्टी सत्ते के अंदर है, कौन ज्यादा ज्यादा निधि ला सकता है महाराष्ट्र राज्य से, महापालिके से.
फारुख शाब्दी फारुख शाब्दी तुमच्या सोबत आल्यामुळं राष्ट्रवादीकडे अजून प्रवेश नाही, परंतु प्रेमात पडलेत. काय त्यांचा फायदा होऊ शकतो का तुम्हाला?
होऊ शकते की फारुख शाब्दी आले तर त्यांचे welcome आहे. मी आपल्याला गवाही देतो, जे पण नेते मंडळी असेल, जे पण पक्षाचे असेल, आम्ही सर्वांना घेऊन काम करणार आहे.
उमेदवारी फॉर्म भरण्यासाठी आम्ही आलो होतो. प्रभाग क्रमांक वीसमधून आमची उमेदवारी आहे. आमच्या पॅनलमध्ये दोन पुरुष, दोन महिला आहेत. दोन पुरुषमध्ये तोफिक शेख म्हणून आहे, एक पुरुषमध्ये अबूबकर सय्यद आहे, महिलामध्ये ओबीसी म्हणून कुरेशा मुल्ला आहेत आणि ओपन महिलामधून परवीन इनामदार आहेत. असा आमचा पॅनल आहे. हे बी फॉर्म आम्ही जमा केलेला आहे.
तस्लीम शेखचं काय झालं? एकंदरीत चर्चा होती.
तस्लीम शेखला त्यांच्या पतींना सोळांमधून बी फॉर्म दिला आहे.
म्हणजे लिस्ट आली नाही, काय नाही, डिक्लेअर केली नाही, असं कसं काय? तुम्हाला फोन करून सांगितलं का?
फोन करून नाही आम्हाला मिळाले सकाळी.
सगळ्यांना सबमिट केलं का बिल?
हा, सबमिट केलं. प्रभागच्या लोकांना काय आव्हान करेल? प्रभागच्या लोकांना आव्हान आहे आमचं साहेब, कामाची तळमळ असलेल्या लोकांना प्रतिसाद द्या, त्यांना निवडून आणा, जेणेकरून अ, प्रभाग हद्दवाढ भागात असल्यामुळं अविकसित भाग आहे आपला, बऱ्यापैकी विकास करता येईल अशा लोकांना निवडून द्या.
अपोजिशन पार्टी कुठली आहे?
काँग्रेस का सोडली?
बघा साहेब, माझा प्रभाग हद्दवाढ भागात येतो, महापालिकेचा निधी पुरत नाही, त्यामुळं आम्ही निर्णय घेतला की अजितदादा एक महाराष्ट्राचा चेहरा आहे जो विकासाला प्राधान्य देतो, त्यामुळं आम्ही निर्णय घेतला. अजितदादांची बैठक झाली, प्रवेश केला.
सर्वांनी सर्वांनी पोलिसांच्या सूचनेप्रमाणे एक लाईन करायची आहे.
म्हणजे या म्हणण्यावरनं प्रणिती शिंदे निधी देत नव्हते असं म्हणायचं.
कोणताही गोंधळ करायचा नाही.
तसं नाही साहेब, आता बघा सत्ताधारी पक्षाचे आहे अजितदादा आहेत, प्रणिती शिंदे नाहीत, त्यांचा अं, निधी अपुरा पडतो, सगळ्यांना न्याय देऊ शकत नाहीत.
सगळ्यांचे फॉर्म घेतले जातील. फक्त उमेदवार आणि एक जण आत यायचं, जास्त लोकांनी आत यायचं नाही.
पण तसं न करता आमच्या प्रभागामध्ये कामं खूप आहेत साहेब. पिण्याच्या पाण्याचे असतील, रस्ते असतील, ड्रेनेजची कामं असतील, गटरीची कामं असतील, ते करण्यासाठी आम्हाला पक्ष बदलावा लागला.
वालेकुम. आज प्रभाग क्रमांक बीस से हम चारों उम्मीदवार, पहले उम्मीदवार ओबीसी में से मुल्ला साहब, इनके मिसेस, और ब में से हमारे आराधना के घर वाले हमारे चाची परवीन इनामदार, और क में से मैं खुद अबू बकर हारून सैयद, ड में से तौफीक इस्माइल शेख खुद पहलवान. उन चारों जन हमने बी फॉर्म के साथ हमारा फॉर्म भरे है और हमको भरोसा है हमारा पैनल पूरा चुन कर आएगा, इतना ही बोलता हूँ.
ओके.